नमस्कार मंडळी, मी आज आहे दादर वेस्टमध्ये. समोरच माझ्या पाहताय तुम्ही आपलं वटवृक्ष हनुमान मंदिर आहे, त्याच्या अपोजिट साईडला हे स्टॉल आहे. या स्टॉलवरती थंडीसाठी बरेचसे असे चादरी, कम्फर्ट, Blanket आहे, ते आज आपण पाहूया. आणि यांच्याकडे स्टार्टिंग रेंज आहे ना शंभर रुपयापासून सुरुवात आहे. हे जे कम्फर्ट आता तुम्ही विकायला आणलेत, मला दाखवा एक एक डिझाईन आणि काय साईज असेल तेही सांगा.
हा, याची साईज बघा, पाच बाय सातची साईज असतात.
हा,
हा, पण आणि प्राइस तुम्हाला थ्री फिफ्टीला पीस येणार.
थ्री फिफ्टीला पर पीस,
हा हा, व्हिडिओ बघून येणार तीनशे पन्नासला येणार यांना.
तीनशे पन्नास ला.
ठीक हा,
आणि पॅकिंग वगैरे आपल्याला करून मिळेल,
बघा हर एक पीस असं पॅकिंग येणार, हर एक पीस पिशवीमध्ये असं पॅक असतात.
असा पॅक आहे.
हँडल बॅग येणार तुम्हाला, गिफ्टिंग पॅक आहे.
अच्छा, आणि तुम्ही ऑनलाईन आपल्याला देणार तुमचा जर नंबर आपण स्क्रीनवर दिला तर?
नाही, ऑनलाईन कोण असं करू नाही शकत, आम्ही शॉपवरती तुम्ही घेऊ शकणार कधी पण.
अच्छा, म्हणजे स्टॉल वरती आल्यावर आपण घेऊ शकतो थ्री फिफ्टीला.
हा हा
त्यापेक्षा अजून बरंच त्यांच्याकडे Blanket आहे, चटई आहे, चादर आहे, Bedsheet आहे, गिफ्ट सेट पण यांच्याकडे आपल्याला मिळून जाईल, जो आपल्या चादरीमध्ये असेल. तर नक्की व्हिजिट करा दादर वेस्टमध्ये असलेलं हे छोटंसं स्टॉल. आणि हे स्टॉल All Days Open असतात. यांचा टायमिंग आहे अकरा ते रात्री नऊ वाजेपर्यंत.
हा.